नमस्कार, मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या शाही फोडणी किचनमधील मकर संक्रांती निमित्त हळदी कुंकवासाठी तिळगुळ कसा बनवायचा तो पाहूयात.
नमस्कार सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज मी बनवणार आहे मकर संक्रांतीला जे बनवतात असे तिळगुळ. तिळगुळ प्रत्येकाचं बनवण्याची पद्धत किंवा जे हलवा असतं कोणी कोणी त्याला तिळगुळ म्हणतात, पण आम्ही तिळगुळ या पद्धतीने करतो. तर इथे पहा मी तीळ घेतलेली आहे आणि तीळ छान स्वच्छ करून घेतलेली आहे आणि नंतर त्याला एका पॅनमध्ये टाकून आता आपल्याला मंद आचेवर ही छान भाजून घ्यायची आहे. तर तीळ अशी भाजायची की मंद आचेवर आणि कुठेही करपू न देता सतत चमच्यानी असं हलवत राहायचं आहे. आणि जेव्हा तीळ छान अशी भाजल्या जाते तेव्हा ती फुटायला लागते, चटचट असा आवाज येतो आणि थोडीशी ना ती फुगते पण, म्हणजे तो जो दाणा आहे तिळाचा तो थोडा फुगतो, तेव्हा समजायचं की तीळ छान भाजल्या गेलेली आहे. तर इथे पहा मी छान असं तीळ भाजून घेते पूर्णही आणि त्यानंतर दाखवते तुम्हाला पुढची प्रोसेस. तर तीळ भाजून झालेली आहे आणि याला करायचं आहे पहिले थंड, गरम गरम नाही आपल्याला हे करायचं आहे, याला थंड करायचं आहे. आणि तीळ थंड होईपर्यंत इथे मी जो गूळ आहे आपल्याला तिळाला लागणारा तो मी इथे किसून घ्यायचा आहे किंवा फोडून घ्यायचा आहे, चाकूनी असे तुकडे पण केले ना तरी चालते. तर इथे पहा तीळ आता छान अशी भाजलेली आहे आणि मी ह्याला एका ताटामध्ये पसरवून घेतलेली आहे थंड करायला. आणि इथे पहा गूळ मी कट करून घेतलेला आहे. आता अर्धा किलो माझ्याकडे तीळ होती तर मी अर्धा किलो पाव किलो त्याला गूळ वापरलेला आहे. तुम्हाला जर जास्त हवं असेल तर थोडा जास्त गूळ टाका. आणि इथे पहा वेलची घेतलेली आहे, तर वेलची मी अशीच यूज करणार आहे. याला पावडर तुमच्याकडे असेल तर पावडर पण टाकू शकता, असं काही नाही आहे. तर आता पहा इथे तीळ छान थंडगार झालेली आहे, तुम्ही बघू शकता चटका लागत नाही आहे या तिळीचा. आणि आता मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे आणि मिक्सरच्या पॉटमध्ये तीळ द दळताना एक लक्ष ठेवायचं, जेव्हा आपण तिळगुळ बनवतो तर गूळ चिपकला नाही पाहिजे पॉटला, मिक्सर पण खराब व्हायला नाही पाहिजे, याच्यासाठी एक काळजी घ्यायची. पहिले थोडे तीळ टाकायचे, त्यानंतर गूळ टाकायचा, जेणेकरून खाली गूळ हा चिपकणार नाही, भांडं पण खराब होणार नाही आणि मिक्सर पण खराब होणार नाही, जाम होणार नाही. तर त्यानंतर मी वेलची टाकून घेतली, कारण वेलची पण छान बारीक झाली पाहिजे, अख्खी वेलचीच टाकलेली आहे. आणि पुन्हा तीळ टाकलेला आहे वरून. आणि आता याला मिक्सरमध्ये फिरवायचं आहे. आणि इथे पहा छान असे तिळगुळ एकदम रेडी आहे. अशा प्रकारे पूर्ण मी तिळगुळ काढून घेते. आणि पुन्हा सांगते एकदा की मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं आमच्याकडे म्हटलं जाते आम्ही जेव्हा तिळगुळ देतो तेव्हा. तर अशा प्रकारे छान असं तिळगुळ इथे रेडी केलेलं आहे. तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण इतरांना खायला द्या. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणा. आणि कशी झाली ही सिंपल साधी तिळगुळाची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत भेटूया अजून मकर संक्रांतीच्या काही स्पेशल व्हिडिओजमध्ये, छान छान अशा रेसिपीजमध्ये. माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.